अजय धावतच खोलीकडे गेला. त्याने पाहिलं आराधना खोलीत एक ग्लासमध्ये दारू ओतून पिणारच होती. तेवढ्यात अजयने तिला थांबवलं. तो म्हणाला, तू वेडी झाली आहेस का? याचा नशा तू सहन करू शकणार नाहीस. आराधना म्हणाली, मला आयुष्यातली सगळी दुःख विसरायची आहेत, कारण मी माझं बाळ गमावलंय. या कुटुंबाला मी काहीच आनंद देऊ शकले नाही आणि तुम्हीही तर हेच करता ना? मला सुद्धा तुमच्यासारखं दारूमध्ये माझं दुःख विसरून जायचंय. ती अजयकडे पाहत म्हणाली, चला आपण दोघं एकत्र पिऊया. ती ग्लास उचलून प्यायच्या तयारीत असते तेवढ्यात अजय तिचा ग्लास फेकून देतो आणि तिला एक कानाखाली मारतो. तो रागाने ओरडतो, दारू पिल्याने कुणाचं दुःख विसरता येतं का? आराधना रागाने म्हणते, मग तुम्ही का पिता? जर तुम्ही दुःख विसरण्यासाठी दारू पिऊ शकता तर मी का नाही? मीही पिणार. अजय म्हणाला, मी आता दारूला हात लावणार नाही. आता तू पण वचन दे की तू कधीच याला हात लावणार नाहीस. ती म्हणाली, जेव्हा तुम्ही दारू सोडाल तेव्हा मीही कधीच तिला हात लावणार नाही. आराधना मनातच हसत होती, कारण तिने श्यामसोबत मिळून हा प्लॅन बनवला होता. पुरुष प्रेमानं एखादी गोष्ट का समजावून सांगू शकत नाही? चापट मारणं हेच एकमेव साधन असतं का त्यांच्याकडे? पण त्या एका चापटमध्ये सुद्धा आराधनाला अजयचं प्रेमच जाणवत होतं. थोडा वेळ शांततेत जातो. मग आराधना हळूच म्हणाली, कॉफी पिऊया का आपण? अजयने हळूच मान हलवली. जेव्हा ती कॉफी घेऊन आली तेव्हा बाहेर प्रचंड पाऊस पडत होता. अजय त्या पावसात भिजत उभा होता. ती म्हणाली, आता काय पूर्ण रात्र असंच पावसात भिजत राहणार आहात का? आराधना छत्री घेऊन आली. चला पटकन या, कॉफी थंड होईल. तेवढ्यात जोराची वाऱ्याची झुळूक आली आणि छत्री उडून दूर गेली. आकाशात वीज चमकली. आराधना घाबरून अजयच्या मिठीत शिरली. ती पूर्णपणे भिजली होती. तिच्या गालावर पावसाच्या थेंबांनी जणू शुद्ध दवबिंदूचं रूप घेतलं होतं. तिच्या पापण्या सतत हलत होत्या. ओठ थरथरत होते. ती वळून मागे जाणार इतक्यात अजयने तिचा हात पकडला. ती थांबली. अजय हळूहळू तिचे ओले केस सावरू लागला आणि मंद आवाजात गाणं गुणगुणू लागला. आज फिर तुम पे प्यार आया है, बेहद और बेहिसाब आया है. आज आराधनालाही अजयच्या मिठीत हरवून जावंसं वाटत होतं. आज तिला मनापासून तनामनानं अजयची व्हावं असं वाटत होतं. त्याच्या मिठीत तिला एक विलक्षण शांतता, एक सुकून जाणवत होता. ती अजयला नकार देऊ शकली नाही आणि त्यांच्या दोघांमधील सगळी अंतरं आज मिटली. त्या रात्री कधी न झालेली जवळीक निर्माण झाली. तिचे ओठ, तिचा मऊ स्पर्श, तिचं लाजणं, सगळं काही अजयच्या प्रेमात रंगून गेलं. आराधना एक नाजूक फुलासारखी त्याच्यासमोर उमलली होती. त्या रात्री दोघं फक्त शरीराने नाही तर आत्म्यानेही एक झाले.
सकाळ झाली. अजयच्या चेहऱ्यावर एक वेगळीच चमक होती. त्याच्या मनात एक वेगळं समाधान होतं. त्याला जाणवत होतं, मला आराधना खूप आवडायला लागली आहे. नाही, हे फक्त आवडणं नाही, हे प्रेम आहे. तो तिच्यासोबत आयुष्यभर राहण्याची स्वप्न पाहू लागला. पण असं म्हणतात ना, कधीकधी आनंद फार काळ टिकत नाही. अजयच्या मोबाईलवर निशाचे पुन्हा पुन्हा कॉल्स येत होते. मोबाईल स्क्रीनवर तिचं नाव पाहताच तो काही क्षण खिन्न झाला. त्याने मोबाईल बंद करून बाजूला ठेवला आणि पटकन ऑफिससाठी तयार झाला. पण ऑफिसमध्ये पोहोचल्यावरही त्याच्या मनात सतत आराधनाचा विचार चालू होता. मला जगातील सगळी सुखं तिला द्यायची आहेत. तिच्या आयुष्यातला प्रत्येक अपूर्ण क्षण मी पूर्ण करणार, अशी त्याची मनाशी सततच तडफड सुरू होती. त्याने आराधनाला फोन लावला, पण फोन श्यामने उचलला. तो अगदी हसत हसत म्हणाला, हॅलो, कोण बोलतंय? कोणाशी बोलायचं आहे? अजय म्हणाला, श्याम, मी आहे. जरा तुझ्या वहिनीला फोन दे, मला काही बोलायचं आहे. श्यामला थोडी गंमत करावीशी वाटली. तो म्हणाला, आपल्याला जे काही सांगायचं आहे ते मला सांगा, मी वहिनींना सांगतो, आता त्या थोडं कामात आहेत. अजय थोडा चिडून म्हणाला, तू देतोस का मी येऊ तिकडे? त्यावर श्याम पटकन म्हणाला, थांबा थांबा, बोलवतो त्यांना. त्याने आराधनाला जाऊन सांगितलं, वहिनी, तुमच्या त्यांचा फोन आलेला आहे, बोलून घ्या. आराधनाने फोन घेतला आणि विचारलं, काय झालं, काही विशेष आहे का? अजय म्हणाला, आज रात्री डिनरला चलशील माझ्यासोबत? ती थोडी हबकली, म्हणाली, पण बाबा तर रात्री बाहेर जेवायला जात नाही. अजयने डोक्यावर थाप मारली आणि हळूच म्हणाला, फक्त मी आणि तू. तिला काळजात धडधडू लागलं, चेहरा लाल झाला. अजय पुढे म्हणाला, मी रात्री 9 वाजता तुला घ्यायला येतो, तयार राहा. आणि ऐक, आज ती लाल रंगाची साडीच घाल हं, तीच जी मला खूप आवडते. आराधनाचं हृदय आता जोरजोराने धडधडू लागलं. तिच्या चेहऱ्यावर हास्य होतं, पण डोळ्यात लाजरे भाव. मनात आतून खूप आनंद झाला होता, पण समजत नव्हतं कशी तयार होऊ, काय लावू आणि त्याच्यासमोर कशी उभी राहू. तिचं मन आता अजयच्या प्रत्येक शब्दात हरवून गेलं होतं. संध्याकाळ झाली. आराधना तयार झाली. लाल साडीमध्ये ती अगदी खुलून दिसत होती. अजय बाहेर गाडीतून हॉर्न वाजवत होता. आराधना घाईघाईने खाली आली. अजयचं लक्ष तिच्यावर गेलं आणि तो काही क्षण तिच्याकडे बघतच राहिला. ती लाल साडी त्याला खूप आवडायची आणि आज ती साडी आराधनावर जणू फुलून उमलली होती.
आराधना थोडीशी लाजत मान खाली घालून गाडीत येऊन बसली. थोडा वेळ शांततेत गेला. शेवटी आराधनाने विचारलं, आज काही विशेष आहे का? तुम्ही अचानक डिनरला घेऊन जाताय? अजयने थोडंसं गोंधळत विचारलं, का, असं का विचारतेस? ती म्हणाली, मग हे डिनर कशासाठी? अजय हसत म्हणाला, बस असंच, आज मन झालं. आईबाबांना सांगितलंयस ना तू? आराधना म्हणाली, हो, आईंना सांगितलंय मी. तेवढ्यात गाडी रेस्टॉरंटपाशी थांबली. दोघं खाली उतरले आणि टेबलवर जाऊन बसले. अजय म्हणाला, हे माझं फेवरेट रेस्टॉरंट आहे. मी इथे खूप वेळा यायचो. टेबलवर दोघं शांतच बसले होते. पहिल्यांदाच दोघं असे एकटे बाहेर आले होते. मनात खूप काही होतं, पण ओठावर शब्दच नव्हते. जेवण झाल्यावर आराधना वॉशरूममध्ये गेली. तेवढ्यात अचानक एक मुलगी तिथे आली. ती निशा होती. रडत रडत ती अजयच्या गळ्यात पडली. अजय चकित झाला आणि म्हणाला, अगं तू हे काय करतेस? निशा, सोड मला. हे काय चाललंय तुझं? निशा अजयच्या गळ्यात पडून रडत म्हणाली, मी माझ्या नवऱ्याला सोडलंय अजय. तो मला खूप मारायचा. मला कधीच समजून घेतलं नाही. मी खूप मोठी चूक केली होती तुझं प्रेम न ओळखून. पण आता मला तुझ्यासोबतच राहायचंय. कृपया मला माफ कर. आणि आता तर आराधनाचं बाळही राहिलेलं नाही. तू तिच्याशी फक्त बाळासाठीच लग्न केलं होतंस ना? ती अजूनही रडतच होती. बोल ना अजय, तुला अजूनही माझ्यावर प्रेम आहे ना? मी अजूनही तुझ्या हृदयात आहे ना? बोल ना काहीतरी. अजय निशाला तिथून हटवण्याचा प्रयत्न करत होता, कारण त्याला भीती वाटत होती की आराधनाने जर हे सर्व पाहिलं तर. तो म्हणाला, हो हो, पण तू आता इथून जा. मी थोड्या वेळात तिथे येतो. निशा रडत म्हणाली, तू येशील ना? मी तुझी वाट पाहीन. आणि ती तिथून निघून गेली. पण हे सगळं संवाद आराधनाने ऐकलं होतं. ती पाठीमागून वॉशरूममधून येत होती आणि निशाच्या साऱ्या शब्दांनी तिचं काळीज हादरून गेलं. तिच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. मनात गोंधळ उडाला. म्हणजे अजय आजही निशावर प्रेम करतो का? मी त्यांच्या दोघांच्या मध्ये आले आहे का? अश्रू पुसत ती हळूच अजय जवळ येते. चला आता घरी जाऊया. अजय म्हणाला, हो चल. पण त्याच्या चेहऱ्यावरून स्पष्ट जाणवत होतं की तो खूप अस्वस्थ आहे. रस्त्यात तो तिच्याशी एकही शब्द बोलला नाही. घरी पोचल्यावर त्याने तिला आत जायला सांगितलं आणि म्हणाला, तू जा, मी थोड्या वेळाने येतो. आराधना मनात विचार करू लागते, तुमच्या मनात काहीतरी आहे म्हणूनच तुम्ही मला काही सांगत नाहीये. ठीक आहे, नका सांगू. हे नातंच मुळात मजबुरीचं आहे. दोघंही वेगवेगळ्या विचारात होते, पण कोणीच आपल्या मनातली खरी भावना एकमेकांपुढे उघड करत नव्हतं.
आराधना शांतपणे घरात गेली. ती आरशासमोर बसली आणि रडू लागली. का देवा, प्रत्येक वेळेस मला आशा दाखवून ती तोडता. मी जरा जरी हसले की दुसऱ्या क्षणी माझं सगळं सुख हरवून घेतलं जातं. संपूर्ण जगात माझ्याच मागे का लागलाय त्रास द्यायला? मी काय चुकीचं केलं होतं? रडता रडता तिने समोरचं सामान फेकायला सुरुवात केली. तेवढ्यात एका धारदार वस्तूने तिचा हात कापला. हातातून रक्त वाहू लागलं. घड्याळात रात्रीचा 1 वाजून गेला होता. आराधना अजूनही जागी होती आणि अजयची वाट पाहत होती. तिच्या मनात असंख्य विचार चालू होते. कुठे दोघं एकत्र तर नाही ना? नाही नाही, असं होऊ शकत नाही. अजयला त्याच्या मर्यादा माहीत आहेत. हो, निशा त्याचं पहिलं प्रेम आहे म्हणून काय झालं? पण जर ती अशा पद्धतीने त्याच्या गळ्यात पडून रडली असेल तर कुणाचंही हृदय वितळेल. नाही, अजय तसं काहीच करणार नाही, मला माहिती आहे. आराधनाच्या मनात हे द्वंद्व सुरूच होतं. अख्खी रात्र अशाच विचारात कशी गेली तिला कळलंच नाही. सकाळचे 5 वाजले आणि अजूनही अजय घरी परतला नव्हता. थोड्या वेळाने अजय घरी आला. खोलीत आल्यावर आराधनाने जेव्हा अजयकडे पाहिलं तेव्हा तो खूप थकलेला वाटत होता. त्याच्या शर्टाचे अर्धे बटन उघडे होते, अर्धे बंद. शर्टावर 3-4 ठिकाणी लिपस्टिकचे डाग लागलेले होते. हे सगळं पाहून आराधनाचं मन खूप उदास झालं. तिला वाटलं, मी रात्रभर ज्या गोष्टींचा विचार करत होते तेच खरं ठरलं. ही पूर्ण रात्र अजय निशासोबतच होता. अजय बेडवर येऊन झोपून गेला. आराधना तिथून निघून गेली. तिचं मन आता घरकामात लागत नव्हतं. ती पुन्हा पुन्हा अजय आणि निशाच्या विचारात अडकत होती. अचानक गॅसवर ठेवलेला चहा उतला आणि त्यामुळे तिची तंद्री भंगली. तिने स्वतःला थोडं सावरलं आणि पुन्हा कामाला लागली. 11 वाजून गेले होते. आराधना सतत आपल्या खोलीकडे पाहत होती. आई तिथं आली आणि म्हणाली, बेटा, आज त्याला ऑफिसला जायचं नाही का? आराधना म्हणाली, जायचं आहे, पण ते सकाळी 5 वाजता घरी आले म्हणून मी उठवलं नाही. आई थोडं आश्चर्यचकित होऊन म्हणाली, अच्छा, म्हणजे काल रात्री तू एकटीच परतलीस का? ती म्हणाली, नाही आई, त्यांनी मला घरी पोहोचवलं, नंतर ते परत गेले. आई म्हणाली, जाऊ दे, थोडा आराम करेल तर काही बिघडणार नाही. आई काहीसं पुटपुटत तिथून निघून गेली. थोड्या वेळाने अजयला जाग आली. तो जोरात हाक मारू लागला, आराधना, आराधना. आराधनाने ऐकलं आणि श्यामच्या हातून एक कप चहा पाठवला. अजयने श्यामला पाहून विचारलं, आराधना कुठे आहे? श्याम प्रेमाने म्हणाला, वहिनीजी स्वयंपाकघरात आहेत, जेवण बनवतायत. तुम्हाला अजून काही हवं आहे का? श्याम अजयच्या शर्टावर लागलेले लिपस्टिकचे डाग पाहत होता. मग तो म्हणाला, भैया, हे लिपस्टिकचे डाग?
अजय चपापला, कसले डाग? श्याम म्हणाला, जे तुमच्या शर्टावर लागले आहेत. अजयने खाली पाहिलं आणि एकदम दचकला. हे डाग कसे लागले? आराधनाच्या नजरेत तर आलं नसेल ना? अजयच्या चेहऱ्यावर चिंता स्पष्ट दिसत होती. तिने माझ्याबद्दल गैरसमज तर करून घेतला नाही ना? अजयच्या मनात हीच चिंता चालू होती. तो म्हणाला, श्याम तू जा आणि आराधनाला सांग तिला वर बोलावलं आहे. श्यामने आराधनाला सांगितलं, भैया वर बोलावतायत. तेव्हा आराधना म्हणाली, ठीक आहे मी जाते, तू बाजारातून भाजी घेऊन ये. श्याम निघून गेला. अजयने घड्याळाकडे पाहिलं आणि तो घाईघाईने तयार होऊ लागला. तो खाली येऊन आराधनाला म्हणाला, मी इतक्या वेळापासून तुला बोलावतोय, तू वर का आली नाहीस? तेवढ्यात आई तिथं आली. ती विचारू लागली, काय झालं, काही विशेष आहे का? अजय म्हणाला, नाही आई, मी ऑफिसला निघतोय. बेटा, नाश्ता तरी करून जा. आई, आज खूप उशीर झाला आहे, मी कॅन्टीनमध्ये काहीतरी खाईन. असं म्हणून तो निघून गेला. आईने आराधनाच्या चेहऱ्याकडे पाहिलं आणि म्हणाली, तुमच्या सगळं ठीक आहे ना? आराधना हसून म्हणाली, हो आई, सगळं ठीक आहे. नंतर ती शांतपणे आपल्या खोलीत गेली आणि तिथं बसून रडू लागली. अजय अनेक वेळा आराधनाला फोन करून तिच्याशी बोलण्याचा प्रयत्न करत होता, पण आराधना प्रत्येक वेळी काही ना काही कारण देऊन टाळत होती. तेवढ्यात निशा घरात येते. तिला पाहून श्याम म्हणतो, भैया घरी नाही येत. निशा उत्तर देते, आज मी तुझ्या वहिनीला भेटायला आली आहे, कुठे आहे ती? श्याम थोड्या रागाने म्हणतो, स्वतःच्या खोलीत आहे. निशा थेट अजयच्या खोलीत जाते. तेव्हा आराधना तिची अलमारी आवरत होती. आराधनाने तिला पाहिलं आणि क्षणभर थबकली. तुम्ही इथे? पण अजय तर इथे नाही. निशा गोड हसत म्हणाली, अगं मी अजयला भेटायला नाही, तुला भेटायला आले. मी तुला भेटायला येऊ नये का? आराधना थोडं गोंधळली, पण सौजन्याने म्हणाली, हो हो या ना, मी चहा घेऊन येते. निशा पटकन म्हणाली, नाही, मला चहा आवडत नाही. इतक्यात तिने अजयचा एका खुर्चीवर टाकलेला शर्ट उचलला आणि म्हणाली, अगं तू अजूनही हा शर्ट धुतला नाहीस? हे माझ्याच लिपस्टिकचे डाग आहेत. काल रात्री कधी लागले ते मला कळलंच नाही. तुला त्याने नक्कीच सांगितलं असेल की काल रात्री आम्ही दोघं एकत्र होतो. आराधना हळूच मान हलवून हो म्हणते. निशा म्हणाली, आता मी पुन्हा अजयच्या आयुष्यात परत आले. तसंही तुमचं लग्न फक्त मजबुरीमुळे झालं होतं. केवळ त्या बाळासाठी अजयला तुझ्याशी लग्न करावं लागलं होतं. पण आता तर ते बाळच राहिलं नाही, मग हे नातं निभवण्याची गरज काय? मी माझ्या नवऱ्याला घटस्फोट दिला आहे. अजयसुद्धा तुला घटस्फोट देईल. मग आम्ही दोघं लग्न करू. तुझी काही हरकत नाही ना? तू या घरातच राहा, मला तुझ्याशी काही प्रॉब्लेम नाही. आराधना शांतपणे म्हणाली, जर ते मला घटस्फोट द्यायला तयार असतील तर मला काहीच अडचण नाही. तसंही या नात्यात काय ठेवलंय, मजबुरीनेच हे टिकवत आहे.
निशा तिला मिठी मारत म्हणाली, आराधना, तू ही गोष्ट मान्य करून मला खूप मोठा आनंद दिलास. चल आता मी निघते. निशा निघून जाते. निशा गेल्यावर आराधना मनातच म्हणते, अच्छा, म्हणजे ते मला घटस्फोट द्यायचं ठरवून बसलेत. बरंय, मलाही या नात्यात आता काही उरले असं वाटत नाही. ज्या नात्यात आपुलकीच उरलेली नाही ते नातं कसलं? मजबुरीने नातं टिकत नाही. खरं नातं तर विश्वासाच्या धाग्यांनी विणलेलं असतं आणि आपल्यात तो विश्वासच राहिलेला नसेल तर हे नातं कसलं? रात्री अजय घरी आला तेव्हा आराधना काहीतरी वाचता वाचता खुर्चीतच झोपून गेली होती. अजयने तिला उठवलं नाही. तो तसाच उभा राहून तिच्या चेहऱ्याकडे पाहत राहिला. मासूम निरागस, पण हट्टी आहेस खूप. माझं काहीच ऐकत नाहीस. कसं सांगू तुला की आता मी तुझ्यावर प्रेम करू लागलो आहे. तू माझी सवय बनली आहेस. तुझ्याशिवाय मन लागत नाही. पण हे सगळं मी तुला सांगू शकत नाही. तुझ्यासमोर आलो की सगळं मनातलं गोठून जातं. पण माझ्या डोळ्यात बघ ना एकदा, माझ्या मनात किती प्रेम आहे तुझ्यासाठी. तेवढ्यात अजयचा मोबाईल वाजतो आणि आराधनाची झोप मोड होते. तिनं पाहिलं, निशा फोन करत होती. आराधना शांतपणे फोनकडे बघते. अजय फोन कट करतो. आराधना म्हणते, मी तुमच्यासाठी जेवण वाढते, तुम्ही खाली या. तेवढ्यात परत फोन वाजतो. अजय फोन उचलतो आणि म्हणतो, का गं सारखा सारखा फोन करतेस? आत्ता घरी आलोय मी. आज मी तुला भेटू शकत नाही. मला खूप झोप येत आहे. अजयने फोन बंद केला. आराधना दरवाजाजवळ उभी होती. तिला समजलं होतं की फोन निशाचा आहे. ती काही न बोलता खाली स्वयंपाकघराकडे निघून जाते. आराधना जेवण वाढायला लागली. तिने जेवण वाढून दिलं आणि निघून जायला वळली. तेवढ्यात अजयने तिचा हात धरला आणि म्हणाला, थोडा वेळ माझ्यासोबत बस ना, मला तुझ्याशी बोलायचं आहे. त्या रात्री मी तुला सोडून कुठे गेलो होतो आणि माझ्या शर्टावरचे ते डाग, हे सगळं जाणून घ्यायचं नाही का तुला? आराधनाचं मन क्षणात तुटून गेलं. ती मनातल्या मनात म्हणाली, मला काहीच सांगू नका, मी हे सगळं ऐकू शकणार नाही. मला माहिती आहे त्या रात्री तुम्ही निशासोबत होतात. आपले विचार झटकून आराधना म्हणाली, आधी जेवण करा, नंतर बोलू. अजयने शांतपणे जेवण केलं आणि खोलीत जाऊन आराधनाची वाट पाहू लागला. वाट बघता बघता तो झोपी गेला. पण थोड्या वेळाने अचानक त्याला जाग आली. त्यानं पाहिलं तर आराधना तिथे नव्हती. घड्याळाकडे पाहिलं, रात्रीचा 1 वाजला होता. खाली गेला, तिथेही आराधना नव्हती. शेवटी अमरच्या खोलीत पाहिलं, आराधना तिथे झोपलेली होती. अजयने तिला उठवलं नाही, पण आता त्याला समजलं होतं आराधना जेव्हा फार त्रासात असते, फार काही मनात चालू असतं, ती फक्त तेव्हाच अमरच्या खोलीत झोपते जेव्हा तिचं मन फार अस्वस्थ असतं. तो परत आपल्या खोलीत जाऊन शांतपणे झोपून गेला. खरंच अजय आणि निशामध्ये तसं काही घडलं का? त्याची तिला भीती वाटत होती की मग त्यांच्यामध्ये अजून काही वेगळं शिजत होतं? निशाने अजयला जे काही सांगितलं ते खरंच होतं का, की ती अजयला आराधनापासून दूर करण्यासाठी नवीन डाव खेळत होती? जाणून घेऊया पुढच्या भागात. आजचा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि पुढचा भाग ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.